माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी नुकत्याच राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेच्या पार्श्वभूमीवर ladaki bahin व मातांचा सोहळा आयोजित करून नवयुगातील सक्षम बहिणींना भावाची प्रेमळ भेट व अनासपुरे मीडिया अँड इव्हेंट प्रस्तुत प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, महाराष्ट्राचे हास्यवीर रोहित माने, शिवाजी परब, चेतन लोखंडे, श्रावणी महाजन व संदीप पाटील यांचा धमाल वाद्यवृंद व डान्स ग्रुप सांस्कृतिक कार्यक्रम दहिवडी क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारो माता भगिनींनी उपस्थित राहून आम्ही भाजप सरकार व आमदार गोरेंच्या पाठीशी असल्याचे स्पष्ट केले. दरम्यान आमदार गोरे म्हणाले की माण खटावच्या माता भगिनी व बांधव माझ्यासोबत आहेत. माता भगिनींच्या आशीर्वादावर मी सांगतो की सगळे विरोधक एकत्र येऊन माझ्या विरोधात लढतात, परंतु माता भगिनींच्या आशीर्वादावरच माझे सर्वस्व आहे. आमच्या सरकारने माता भगिनींचा सन्मान करून वडिलांच्या नावासोबत आईचेही नाव लावण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले.
लाडक्या बहिणींचा मेळा, जया भाऊनी बहिणींचा, जया भाऊनी बहिणींचा केला सन्मान सोहळा. जया भाऊनी बहिणींचा केला सन्मान सोहळा. जया भाऊनी बहिणींचा केला सन्मान सोहळा.
नटली थटली जशी उमटली चांदणी रंग महारी, मी यौवन भिजली.
छवितार सुरत देखनी जनु हिरकनी नार गुलजार.
अगं तुला लाज वाटायला पाहिजे का? माझं नाव आहे ते ईश्वाकू शृंखलेश्वर.
आई शपथ, गुजरी.
काय काय म्हणली?
गुजरी गुजरी पाया पडतात.
अगं नको ना ते करू. आणि ते गुजरी नसतं का, गुरुजी असत.
हा ते ते गुजरी पाया पडतात.
गुरुजी असत.
गुजरी.
गुरुजी.
गुजरी.
गुरुजी.
गुजरी.
गुरुजी.
गुजरी.
गुजरी.
हा, गुजरी असतं की नाही?
जायला
गुजरी असत.
अगं बायाने मला चुकवलं. पण काय काम नाही. तू कोण आहेस?
ते मिनी शेवाली.
कोण आहेस?
शेवाली शेवाली.
शेवाली आहेस मग फरसाणच्या दुकानात चाल.
अरे
तिकडे कसं आली?
माझं नाव आहे गुजरी शेवाली शेवाली.
अरे तुझं नाव आहे का? आत्यानं राग काढलाय तुझ्या. शेवाली कुणाचं नाव असतं?
माझं आहे.
काय त्याच्या आईला नाव ठेवलंय जगा शेवाली.
हा.
कशाला आली इकडं?
गाडी मी नाही का तुम्हाला काल फोन केला, मला भरून भरून शिकायचं होतं, गाडी शिकायची म्हणून मी आलो इकडं.
तुला गाडी शिकायची होय?
हा, मला गाडी शिकायची आहे.
अरे गाड्याला सांगायचं नाही का मग?
हा हा,
शिकवणार मी गाडी शिकवणार तुला. मला सांग तुला गाडीतलं काय काय माहितीये?
मला गाडीतलं सगळं माहित आहे.
हा.
गाडीला चाक असतं, हँडल असतं, आरसा असतो, सीट असतं आणि ट्रायपॉड पण असतं.
हा. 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 काय असतं?
ट्रायपॉड पण असतं.
अगं ट्रायपॉड कॅमेरावाल्यांचा असतोय.
हा ते ते आपण नाही का गाडी घेऊन जातो आणि खुटूक खुट करून लावतो.
तुझ्या बापाने ट्रायपॉड ठेवला होता तो. गाडीचा स्टँड असतोय तो.
हा ते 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 असतं. सगळं माहित आहे मला गाडीमध्ये काय काय असतं ते.
अगं ते नाही, ते महत्वाचं नाही. गाडीमध्ये महत्वाचं इंजिन असतंय.
कुठं?
गाडीचं इंजिन असतं.
धडाका तुम्ही बघता, सगळे मतदार बघता, कुटुंबासाठी भाऊ किती वेळ देतात?
कुटुंबासाठी तरी वेळ खूप कमीच आहे, कारण त्यांनी जे सगळं या तालुक्यासाठी काम करण्याचं जे ध्येय जे त्यांनी अंगीकारले त्यासाठी माझ्या कुटुंबांनी खूप सॅक्रिफाय केले. त्यांना त्यासाठी आमची ताकद, आमचं सगळं त्यांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना नेहमी करत असते की ही ताकद या जनतेच्या संपूर्ण विकासासाठी त्यांनी झटावं अशी आमची पूर्णपणे त्यांना ही ताकद राहील अशी मी इच्छा व्यक्त करते.
वहिनी तुम्ही सोबत आहातच म्हणून तर इतक्या धडाडीने ते काम करू शकतायत. घरचा पाठिंबा असल्याशिवाय कुठलाही व्यक्ती इतक्या मोठ्या प्रमाणावर काम करू शकत नाही.
नक्की नक्की
मला सांगा, शेवटचा सिनेमा दोघांनी एकत्र कुठला बघितला होता?
नाही पाहिला कधी आम्ही, नाही कधी पाहिला
<laughs> लगेच सांगू नका. <laughs>
सिनेमा पाहायला कधी वेळच नाही मिळाला.
एवढे ते जनतेमध्ये असतात, एवढे बिझी असतात.
अगदी अगदी.
आता ते पुढचे दोन महिने तर खूप जास्त बिझी असतील, मग त्यावेळेला जेवणाखाण्याची काळजी तुम्ही कशी घेता?
हो
म्हणजे डबा सोबत असेल?
हो, घरातून जेवढं शक्य होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करते आणि शक्यतो मी पण त्यांच्या सोबत असतेच नेहमी बऱ्यापैकी सोबत, म्हणजे तालुक्यात इतर ठिकाणी पण आम्ही शक्यतो घरातलंच खाणं त्यांनी घ्यावं यासाठी प्रयत्न आमचा नक्की राहतो. त्याशिवाय ही अशी तब्येत राहणार नाही. पण आपल्या तालुक्यातली जनता एवढी सुज्ञ आहे की ते सुद्धा त्यांची भर भरपूर काळजी घेतात, पण त्यांचं तब्येतीवर आणि खाण्यावर खूप नियंत्रण असल्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनंच त्यांचं रुटीन चालू असतं या हे मात्र नक्की
करेक्ट. म्हणजे गृहमंत्र्यांचा वॉच असतो थोडक्यात.
असावा, नक्कीच असावा, नाहीतर ते पद राहणार नाही.
<laughs> नाही, जेव्हा भाऊ जेव्हा काही कल्पना मांडतात, पहिले तुम्हाला सांगतात का? तुम्ही त्यांना काही सजेशन देता का?
मला जेवढे माहिती काही कळते तेवढी मी देण्याचा त्यांना प्रयत्न करते. सजेशन देण्याच्या ते पलीकडे आहेत, आमचे विचार जिथं थांबतात त्याच्या पुढं विचार त्यांचे सुरू होतात, त्यामुळे तिथं आम्ही थोडंसं अपुरं पडतो, पण नक्की सजेशन्स असतात काही देता येतील तेवढे.
तिथे त्यांच्या सुरू होतात. <laughs> क्या बात आहे. आता भाऊंना थोडे प्रश्न विचारतो, थोडेसे कौटुंबिक राजकीय तर आहेतच, ते कायम सुरूच असतात. भाऊ, वहिनी म्हणतात तुम्ही कुटुंबाला वेळ देत नाही, त्याची तक्रार नाहीये पण त्याची खंत आहे. तर या विधानसभा नंतर असं काही आश्वासन वहिनीला देणार आहात का की हा बाबा मी तुम्हाला एवढा वेळ देईन? <laughs>
नाही, आता आश्वासन वेळेचं नाही देऊ शकत, बाकी सगळं देऊ शकतो. बाकी सगळं द्यायचा मी प्रयत्न करतो, पण मला तसं कुटुंबाला कमी वेळ देता आल्याचं शल्य कायमच आहे. खास करून किमान बायको म्हणून तिला खूप वेळ दिला असेल, पण मी माझ्या मुलाला खूप कमी वेळ देऊ शकलो. माझ्या मुलीला, माझ्या मुलाला खूप कमी वेळ आयुष्यातला देता आला याचं शल्य कायम आहे. मला ते कायम आयुष्यभर राहील.
पण ते सुधारण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न कराल, मला खात्री आहे.
नक्की करू प्रयत्न करा.
कारण येस, आज इतक्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे जमलेल्या आहेत. या योजनेमुळे या बहिणींचा फायदा होतोय, आपण सगळीकडे पाहतोय, बहिणी खुश आहेत. तुमच्या हातावरच्या राख्या त्याचं बोलकं उदाहरण आहे, त्यांना काय सांगाल?
आता बहिणीसाठी काय सांगणार, बहिणी आल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. मी बहिणींना एवढंच सांगेन की मी कायम सांगत आलो किंवा कायम सांगतो की आपला सख्खा भाऊ सुद्धा एखाद्या बहिणीला राखी पौर्णिमे दिवशी राखी बांधताना शंभर रुपये टाकताना, शंभर रुपये ताटामध्ये टाकताना सुद्धा कधीतरी बायकोकडे बघतो किंवा विचार करतो. बायकोचा संमती मिळाली तर शंभर रुपये देतो किंवा साडी एखादी देतो. परंतु आज devendra fadanavis साहेब असतील किंबहुना eknath shinde साहेब असतील, आम्ही सगळे असू, या सगळ्यांनी आम्ही संकल्प केला की आमच्या बहिणींना स्वाभिमानानं सन्मानानं उभं करायचं आहे. रोज दहा वीस शंभर रुपयासाठी आमच्या बहिणी कुणासमोर ते हात पसरतात, त्यांना कधीही सन्मानाचं जीवन मिळालं नाही. त्या बहिणींना सन्मानाचं जीवन देण्यासाठी देवेंद्र भाऊंनी जो विचार केला, eknath shinde साहेबांनी विचार केला, आम्ही सगळ्यांनी विचार केला. आज आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत, तेव्हा आमची बहीण स्वाभिमानानं सन्मानानं जगेल. दहा रुपयासाठी शंभर रुपयासाठी कुणासमोर हात पसरणार नाही, तिला सन्मानाचं जीवन जगता येईल. हे या निमित्तानं आपण बघतोय. दहा रुपयासाठी जरी एखाद्यानं दहा रुपये मागितले तर दहा रुपये देताना नवऱ्याचा किती रुबाब असतो आपण सगळ्यांनी बघितलंय. त्यामुळे बहिणीला सन्मानानं स्वाभिमानानं उभं करण्यासाठी सरकारने ही योजना आणली. आपण सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे, आता बऱ्याचशा भगिनी गेल्या, आपल्याला विनंती आहे की devendra fadanavis साहेबांसाठी, eknath shinde साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवा. की ज्या भावाने सलग पाच वर्ष सलग पाच वर्ष आमच्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. फक्त पंधराशे रुपये देऊन थांबत नाही आमचा सरकार, तर पंधराशे रुपयासोबत मुलींचं मोफत शिक्षण देतात. मुलगी जन्माला आली की आता तिच्या नावावर मोदीजी एवढे पैसे ठेवतायत की ती अठरा वर्षाची झाली की ती आता लखपती होणार आहे. असे अनेक निर्णय महिला भगिनींच्यासाठी आमचं सरकार घेते. आणि खास करून एक आमच्या सरकारनं मोदीजींनी घेतलेला निर्णय तो सगळ्यांसाठी, खास करून आमच्या माता भगिनींसाठी, आईला मुलाला जन्म आई देते, नऊ महिने पोटामध्ये आई सांभाळते, दूध आई पाजते आणि मुलाला मोठा पण आई करते. आणि एवढं सगळं केल्यावर जेव्हा मुलगा शाळेत जायच्या बापाचा होतो तेव्हा नाव मात्र बापाचं लागतं, आईचं नाव कधीही कुठल्या मुलाला लागलं नव्हतं. आता मोदीजींनी निर्णय घेतलाय, आमच्या सरकारनं निर्णय घेतलाय, आईचा सन्मान करण्याचा निर्णय घेतलाय. इथून पुढं प्रत्येक मुलाच्या नावापुढं बापाच्या नावासोबत आईचं नाव लावलं जाईल. आता माझं नाव जयकुमार भगवानराव गोरे आहे, तर माझं नाव जयकुमार कमल भगवानराव गोरेच लिहिलं जाईल, असा जो निर्णय घेतलाय. एकदा मोदीजींच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या माझ्या भगिनींनी वाजवल्या.
खरंय. भाऊ, अं, सगळे विरोधक तुमच्या विरोधात कायम एकत्र असतात, तुमच्या एवढा द्वेष का करतात ते?
माझा द्वेष एवढाच करतात की मी बारामतीला मुजरा घालत नाही.
अच्छा.
माझी लढाई ही पाण्याची लढाई आहे आणि इथं पाणी येण्यासाठी ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या त्या लोकांशी माझी विरोध लढाई आहे. माझ्या राजकारणाचा पाया हा पाणी न देणाऱ्यांच्या विरोधातला आहे.
हम्म.
त्यामुळे पाणी आम्हाला कुणी दिलं नाही की ज्यांनी चाळीस पन्नास वर्ष इथं राजकारण केलं, खासदार म्हणून काम केलं, मंत्री म्हणून काम केलं, आणि ज्या शरद पवार साहेबांच्याकडून आमच्या जनतेच्या अपेक्षा होत्या त्या शरद पवार साहेबांनी जनतेला इथे येऊन सांगितलं की पाणी नाही तर इथं द्यायचं कुठं. ज्या रामराजांच्यावर वीस वर्ष या खात्याची जबाबदारी होती त्या रामराजांनी सांगितलं पृथ्वीच्या अंतापर्यंत खटावमानमध्ये पाणी येऊ शकत नाही. मग मला सांगा, ज्या माणसाची मानसिकता पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणीच येणार नाही अशी आहे आणि असा माणूस त्या खात्याचा मंत्री आहे, काय अपेक्षा असेल, काय जनता अपेक्षा ठेवेल?
खरंय.
पण सुदैवानं पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणलेल्या रामराजांचा अंत व्हायच्या आत, पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणणारे रामराजे त्यांचा अंत व्हायच्या आत माझ्या मानखटामध्ये पाणी आलं, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
अगदी खरं.
आणि जे पवारसाहेब म्हणत होते, पवारसाहेबांना माझा प्रश्न या स्टेजवर आहे. पवारसाहेब, आपण म्हटला मानमध्ये अनेकदा आला, खटावमध्ये आला आणि पाणी नाही तर द्यायचंच कुठं म्हटला, तर पवारसाहेबांना माझा प्रश्न आहे, पवारसाहेब पाणी नव्हतं, पवारसाहेब पाणी नव्हतं तर खटाव मानमध्ये पाणी आलं कसं, आलं कुठून? हाही माझा त्यांना प्रश्न आहे. त्या लोकांना एवढंच आहे की आजपर्यंत यांच्या हिशोबानं राजकारण चालत होतं, यांनी म्हणेल तसं चालत होतं. जर उद्या मी बारामतीला मुजरा घातला तर मलाही त्रास कमी होईल, परंतु माझ्या मानखटामध्ये पाणी आणण्यासाठी जर मी बारामतीला मुजरा घातला असता तर माझ्या खटावमानमध्ये पाणी आलं नसतं. त्यामुळे मी योग्य ट्रॅकवर आहे.
द्वेष तर करत राहतील. छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष झाला, महात्मा फुले सावित्रीबाईंचा द्वेष झाला. जेव्हा जेव्हा कोणी चांगलं काम हातामध्ये घेतलं तेव्हा तेव्हा त्या माणसाचा द्वेष हा समाजातल्या काही व्यक्तीने विशिष्ट वर्गाने केला, तो द्वेष माझ्याही वाट्याला आलेला आहे. मला वाटते खटाव माणला पाणी देण्यासाठी, माझ्या तालुक्याला स्वाभिमान उभं करण्यासाठी, माझ्या बहिणींचा सन्मान राखण्यासाठी असा कितीही माझा द्वेष झाला तर त्या द्वेषाचा सामना जयकुमार गोरे करेल. तेवढी ताकद माझ्या माता भगिनींच्या या खटावमानच्या जनतेच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये आहे.
अगदी खरे भाऊ, खरं तर तुमचं हे सगळं काम आणि विशेषतः पाण्यासंदर्भातलं काम बघितल्यानंतर मंत्रीपद यावं, जेणेकरून महाराष्ट्रामधल्या अशा अनेक दुष्काळी गावांना तुमच्यासारख्या संकल्पनांचा फायदा होईल.
मुळातच मी मंत्रिपदाची संधी अनेकदा येते जाते आणि आयुष्यात हे होत राहतं, पण मी कायम आमच्या नेत्यांना सांगत आलो की माझ्या तालुक्याला पाणी द्या. एक वेळ मंत्रिपद नाही दिलं चालेल, माझ्या तालुक्याला पाणी द्या. आणि मला देवेंद्रजींचं मनापासून आभार मानायचं आहे, मोदीजींचं आभार मानायचं आहे. या तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मी आमदार झाल्यापासून साडेबारा हजार कोटी रुपये या तालुक्यात आले आणि तीन वर्षानंतर मी अगदी जबाबदारीने सांगतोय, तीन वर्षानंतर माझ्या तालुक्यातलं पालवण, वारुगड आणि बोते ही तीन गावं सोडली तर शंभर टक्के माझा मतदारसंघ पाण्याखाली येईल. त्यामुळं हे सगळे प्रश्न मार्गी लागतील. मंत्रिपद याच्यापुढे खूप छोटा आहे. माझ्या माण खटावच्या पाण्याच्या प्रश्नासमोर या जनतेच्या कामासाठी मंत्रिपद खूप छोटा आहे.
अगदी खरं आहे, मंत्रीपद छोटं असलं तरी आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करतोय, कारण महाराष्ट्राला त्याचा फायदा झाला तर साहजिकच अनेक गावांना फायदा होईल, म्हणून मी आपली इच्छा व्यक्त केली. भाऊ, खरं तर आज इतकी सगळी गर्दी इथे जमलेली आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि आपण ही मुलाखत थांबूया. या सगळ्या जनतेला आज काय आवाहन कराल?
या जनतेला आव्हान आता काही करणार नाही. मी माझ्या माता भगिनींना एवढंच सांगेन की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात आणि बऱ्याचशाच माता भगिनी सकाळी दहा वाजता आल्या आणि भगिनीला घरी खूप काम असते, बाकी सगळे विषय असतात, पण ही योजना आहे. अनेक विरोधक सांगतात की ही योजना निवडणुकीसाठी आहे. ही योजना निवडणुकीसाठी नाही, ही माझ्या माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी योजना आहे. या भगिनींना बळ देणारी ही योजना आहे. आणि जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये राहील, या देशामध्ये राहील, तोपर्यंत माझ्या भगिनींचा पंधराशे रुपये जे लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत आहेत ते चालू राहतील. हा शब्द मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, देवेंद्रजींच्या वतीनं आणि खास करून मी त्यांचा भाऊ म्हणून माझ्या बहिणींना आश्वस्त करतो की कोणी काही म्हणू द्या, पण ही योजना पाच वर्ष चालू राहील आणि ही योजना भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत चालू राहील. धन्यवाद.
क्या बात आहे. मी सगळ्या आपल्या बहिणी
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.